अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा कार्तिक पौर्णिमा पंधरा नोव्हेंबरला शुक्रवारी साजरी करणार आहे आणि या कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी अगदी काहीही जमलं नाही तरी एक काम न विसरता करायचं आहे, कारण कार्तिक पौर्णिमा ही त्रिपुरारी पौर्णिमा आहे आणि अत्यंत शुभ आणि लाभदायी अशी मानली गेलेली आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी केलेल्या उपायानं आर्थिक समृद्धीचे आशीर्वाद प्राप्त केले जाऊ शकतात असं म्हटलं जातं. कसं तर चला मग जाणून घेऊया, पण त्या अगोदर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर बेल आयकॉन देखील प्रेस करा. कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षात येणारी पौर्णिमा तिथी ही कार्तिक पौर्णिमा किंवा त्रिपुरारी पौर्णिमा या नावाने ओळखली जाते. यंदा कार्तिक पौर्णिमा ही पंधरा नोव्हेंबरला शुक्रवारी असणार आहे. या दिवशी बघा सकाळी सहा वाजून एकोणीस मिनिटांनी पौर्णिमा तिथी प्रारंभ होणार आहे आणि सोळा नोव्हेंबर रोजी मध्यरात्री दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ही पौर्णिमा तिथी समाप्त होणार आहे. या दिवशी दिवे लावले जातात किंवा नदीच्या किनाऱ्यावरती दिवे तरंगवण्याची देखील पद्धत आहे. याला दीपदान करणे असं म्हटलं जातं. तुळशी विवाह हा देव उठणी एकादशीच्या दिवशी साजरा केला जातो. त्यानंतर तुळशी विवाह केले जातात. अनेक भागामध्ये कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी देवदिवाळी साजरी करण्यात येते. पौराणिक कथेनुसार भगवान महादेवांनी त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. त्यामुळे सर्व देव या दिवशी गंगेच्या किनाऱ्यावरती एकत्र येऊन दिवांचा उत्सव साजरा करत असतात अशी मान्यता आहे. त्यामुळे दीपदानाचे महत्त्व अधिक आहे. आता बघा कार्तिक पौर्णिमेला दीपदान करण्याचे फायदे काय आहेत तर बघा अकाली मृत्यू टळण्यासाठी कार्तिक पौर्णिमेला दीपदान केलं जातं. आपल्या मृतांच्या शांतीसाठी कार्तिक पौर्णिमेला दिव्यांचं दान केलं जातं. शिवाय बघा कार्तिक पौर्णिमेला दिवे दान केल्याने पितृदोषापासून देखील मुक्ती मिळते असं म्हटलं जातं. याचबरोबर देवी लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णूंचा आशीर्वाद मिळवण्यासाठी या दिवशी दिवे दान करण्याचे अधिक महत्त्व आहे. कुंडलीतील यम, शनी, राहू आणि केतूचा प्रभाव कमी करण्यासाठी सुद्धा दिवेदान करायला हवे असे मानले जाते. कार्तिक महिन्यामध्ये भगवान श्रीहरी विष्णू किंवा त्यांच्या अवतारांसमोर दिवा लावल्याने सर्व दानाचं फळ मिळू शकतं असं सांगण्यात येतं. आता दिव्यांचे दान कसं करायचं तर बघा मातीची पणती घ्यायची आणि त्याच्यामध्ये तेल टाकायचं आणि त्याच्यामध्ये वात घालून तो दिवा जो आहे तर तो मंदिरामध्ये लावण्यात यावा. बघा बरेच जण आहे ना त्रिपुर वातीच्या दिव्याचं दान करत असतात, तर ते सुद्धा या दिवशी केलं जाऊ शकतं. पण बघा मंदिरामध्ये जर दिवा तुम्ही दान केला असेल तर तो कधीही जमिनीवरती ठेवायचा नाही, तो सप्तधान्यावरती किंवा मग तांदळावरच ठेवण्यात यावा. त्याचबरोबर बघा का कार्तिक पौर्णिमेला गव्हाच्या पिठाची कणिक घ्यायची, गहू घ्याय गव्हाचं पीठ घ्यायचं, त्याच्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आणि त्याचा पिठाचा दिवा जो आहे तर तो बनवायचा न मीठ टाकता. आणि तो दिवा जो आहे तर तो पिंपळाच्या पिंपळाच्या झाडाजवळ किंवा वडाच्या पानावरती ठेवून तो नदीमध्ये तरंगवला जातो. बघा जसं अगोदर सांगितलं तसं बघा कार्तिक पौर्णिमा ही पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे. कार्तिक पौर्णिमेच्या दिवसाचा लाभ घेण्यासाठी शास्त्रामध्ये काही उपाय सांगितलेले आहेत. असं मानलं जातं की या दिवशी काही उपाय केल्याने सुख संपत्ती बरोबरच मान सन्मान हे वाढतो. त्यासाठी कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी कोणते उपाय करावेत हे आपण पाहूया. तुळशीच्या झाडाची बघा आपण नियमितच पूजा करत असतो, पण बघा कार्तिक पौर्णिमेला तुळशी पूजन अत्यंत लाभदायक आहे असं म्हटलं जातं. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी तुळशीला जल अर्पण करावे आणि संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा जो आहे तर तो लावावा. बघा हे अत्यंत शुभ आणि लाभदायक मानलं गेलेलं आहे. असं मानलं जातं की नियमितपणे तुळशीला जल अर्पण केल्याने सुद्धा आणि दिवे लावल्याने सुद्धा आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी येण्यास फार मदत होते. याबरोबरच बघा त्रिपुर पौर्णिमेच्या दिवशी विष्णू सहस्रनामाचे आणि लक्ष्मी स्तोत्राचे पठण करणे हे महत्त्वाचे आहे. त्यानंतर बघा संध्याकाळी दीपदान करावे. विष्णू सहस्रनाम, लक्ष्मी स्तोत्राचे पठण आणि दीपदान केल्याने जीवनामध्ये आर्थिक समृद्धी येते असे मानले जाते. यासोबतच भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद देखील मिळतो. त्याही व्यतिरिक्त बघा या पौर्णिमेच्या दिवशी सूर्यदेवाला आवर्जून जल अर्पण करावं. असे मानले जाते की सूर्यदेवाला जल अर्पण करणाऱ्याला सौभाग्याची प्राप्ती होते. त्याचबरोबर जल अर्पण करणाऱ्या व्यक्तीच्या कुंडलीत सूर्याची स्थिती मजबूत असते असं देखील मानलं जातं. त्याचबरोबर बघा त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी कर्जमुक्ती आणि धनप्राप्तीसाठी सुद्धा काही विशेष उपाय केले जाऊ शकतात. तुम्हाला बघा या समस्या जर भेडसावत असतील तर पुढील उपाय आपल्याला त्रासांपासून मुक्त होण्यासाठी आणि आर्थिक प्रगतीसाठी नक्कीच उपयुक्त ठरू शकतात. त्यासाठी बघा काय करायचं आहे तर बघा त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठावं, स्वच्छ वस्त्र परिधान करावेत आणि श्री दत्तगुरूंच्या प्रतिमेसमोर दीप प्रज्वलित करून ओम द्राम गम दत्तात्रय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. ही बघा पूजा कर्जमुक्तीसाठी आणि शांततेसाठी उपयुक्त मानली गेलेली आहे. शिवाय बघा या दिवशी काळे तीळ आणि शुद्ध तूप घालून घरामध्ये हवन करावं आणि काळे तीळ दान देखील करावे. या उपायामुळे कर्जातून मुक्त होण्यास नक्कीच मदत मिळू शकते असं मानले जाते. शिवाय बघा त्रिपुरारी पौर्णिमा या दिवशी देवी लक्ष्मीचं पूजन करावं. हे बघा पूजन कसं करावं तर बघा तुळशीची पाने वापरून कर्जमुक्तीसाठी आणि धनवृद्धीसाठी उपाय करण्याची प्रथा अनेक भागांमध्ये प्रचलित आहे. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा करून अकरा तुळशीची पाने स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि ती महालक्ष्मीच्या चरणाशी अर्पण करायची आहेत. आणि बघा हे करत असताना महालक्ष्मी स्तोत्र किंवा श्री सूक्त, श्री स्तोत्र किंवा मग लक्ष्मी स्तोत्र, लक्ष्मी मंत्राचा जप करू शकता. या दिवशी महालक्ष्मीला तुळशी अर्पण केल्याने आर्थिक अडचणी दूर होतात आणि धनलाभ देखील होतो असं मानलं जातं. शिवाय बघा अकरा तुळशीची पानं पाण्यामध्ये घालून ते पाणी घरामध्ये शिंपडावे. या पाण्याने घरातील नकारात्मक शक्ती दूर होते आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार आपल्या घरामध्ये होत असतो. आणि बघा लक्ष्मी प्राप्तीसाठी देखील आपल्याला मदत मिळत असते असं म्हटलं जातं.
त्याचबरोबर संध्याकाळी अकरा तुळशीची पानं गंगाजलाने स्वच्छ धुवून दिव्यामध्ये ठेवायची आणि तो दिवा प्रज्वलित करावा. यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता दूर होण्यास मदत मिळते. त्याचबरोबर कर्जमुक्तीसाठी सुद्धा मदत मिळते असं मानलं गेलेलं आहे. बघा, ब त्याचबरोबर अगोदर जसं सांगितलं की त्याच्याप्रमाणे कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी दीपदान करण्याला अत्यंत महत्त्व आहे आणि ते अत्यंत शुभ देखील मानलं जातं. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही नदीमध्ये किंवा तलावामध्ये देखील दीपदान करू शकता. पिठाचे दिवे तयार करायचे आणि ते जसं सांगितलं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये वडाच्या किंवा पिंपळाच्या पानावरती तरंगत ठेवू शकता. त्या व्यतिरिक्त बघा तुम्ही त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला अगदी काहीही नाही जमलं तर मग बघा न विसरता फक्त तुळशीसमोर तुपाचा दिवा मात्र आवर्जून लावावा. असं मानलं जातं की हे दीपदान केल्याने शनी, राहू, केतू आणि यम यांचे होणारे अशुभ प्रभाव कमी होऊ शकतात. यामुळे बघा सुद्धा देवी लक्ष्मीची कृपादृष्टी आपल्यावरती राहू शकते आणि बघा आपल्याला भरभरून धनलाभ देखील होण्यास मदत होते. बघा हे उपाय बघा श्रद्धा आणि भक्तीने केल्यास आर्थिक स्थितीमध्ये बदल होऊ शकतो. त्याचबरोबर बघा असे बऱ्याच जणांचा अनुभव देखील आलेले आहेत. तर बघा हे अनुभव बघा तुम्ही सुद्धा स्वतः घेऊ शकता. तर बघा कार्तिक महिन्यामध्ये एकच त्रिपुरारी पौर्णिमा अशी आहे की या दिवशी महिला देखील कार्तिक स्वामींचे दर्शन जे आहे तर ते घेऊ शकतात. कारण इतर वर्षभरामध्ये कार्तिक स्वामींचे दर्शन हे फक्त पुरुष घेऊ शकतात, महिला घेऊ शकत नाहीत. पण त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी महिला देखील कार्तिक स्वामींचं एकच दिवस आहे अशा दिवशी दर्शन घेऊ शकतात. आजच्या या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.